कामगार विमा योजनेतर्फे हेल्थ एटीएम कार्यान्वित. राज्य कामगार विमा योजना सेवा दवाखाना येथे हेल्थ एटीएम मशीन कार्यान्वित करण्यात आली असून त्यासमोर उभे राहून विमाधारक कामगारांना आरोग्याशी संबंधित अनेक बाबींची विनामूल्य तपासणी करता येणार आहे. आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते या यंत्रणेचा शुभारंभ आज झाला. संस्थेच्या वैद्यकीय प्रशासन अधिकारी डॉक्टर उज्ज्वला माळवे, विमा वैद्यकीय अधिकारी स्मिता सगरे, प्रीती कराडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आरोग्याच्या दृष्टीने चांगली सुविधा निर्माण झाली असून विमाधारक कामगार रुग्णांनी लाभ घेण्याचे आवाहन आमदार श्री सावरकर यांनी केले. या मशीनसमोर उभे राहून उंची, वजन, BMI, body fat, muscle mass, त्वचेखालील चरबी, subcutaneous fat, visceral fat, body water, protein, BMR, bone mass, muscle rate, शरीराचे तापमान, ब्लड ऑक्सिजन, रक्तदाब, दृष्टी, हिमोग्लोबिन, HbA1c, lipid profile आदी तपासणी करता येणार आहे. राज्य कामगार विमा सेवा दवाखान्यात नोंदणीकृत विमाधारक कामगारांना विनामूल्य औषधोपचार, तपासणी, वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती आदी लाभ दिले जातात, असे डॉक्टर माळवे यांनी यावेळी सांगितले. सतीश तायडे, योगेश कोल्हे, दुर्गेश वानखडे, मनीषा पाटील, आकाश धामरे, अशोक रोठे, भास्कर जावरे, सनी सारवान, अंजली आगडे, राहुल ठाकरे, पुष्कर इंगळे, अपूर्वा रायराम आदी उपस्थित होते. हा दवाखाना रामदास पेठेत KB बहल यांच्या इमारतीत शांती निवास आहे.
जे आहे ती याच्या निमित्तानं मेंटेन करू शकतो. आज आपण डायबिटिक पेशंट पाहतो, हार्टचे पेशंट पाहतो, ते मरत नाहीत, पण तितके मरगळलेले असतात की अख्खा कुटुंबाचा पैसा ते खातात आणि म्हणजे त्यांचं स्वतःचं लाईफ चांगलं नाही आहे. आणि म्हणून हा जो काही उपक्रम आहे त्याच्यामध्ये आम्ही निशांत सहकारीतर्फे, मी स्वतःच अध्यक्ष असल्यामुळे मी कुठल्याही या सरकारी स्कीममध्ये कधीही टांग नाही अडवली. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की हा फालतूपणा आहे, ESIला पैसे देतो. मी म्हणतो की ठीक आहे ना, पैसे ब्रॉड बेस्ड आमचे चालले वर्षाचे, किती प्रीमियम चालला आपला?
आपण समजा 14-15 लाख वर्षाचे.
14-15 लाख चालले. आपण त्या 14-15 लाखाचा विचार करू नये. ज्या व्यक्तीवर ESIC कडे जायची वेळ येते त्या व्यक्तीचा तर पगारसुद्धा ESIC करते, त्या व्यक्तीसाठी 2-3 लाख खूप जास्ती आहे, संस्थेसाठी 15 लाख जास्ती नाही. आणि म्हणून आम्ही त्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्टचा विचार करतो. आज रोजी बऱ्याचपैकी तुम्ही हे काम सुरू केलं आहे. मला प्रीतीताईंनी सांगितलं की तुमचं शिबिरं पण असतात, शिबिराचं खूप चांगलं आयोजन करा. पहिलं तर आपणच करून घ्या, चेकअप करा. निरोगी राहणं खूप आवश्यक आहे. शेवटी जगात काम करायचं असेल तर मग शरीरच जर चांगलं नसेल आणि शरीर स्वतःच जर बोज होत असेल माणसाला तर मग माणूस काम नाही करू शकत. म्हणून नक्की सांगतो, अख्खी कुटुंब व्यवस्था कोलॅप्स होऊन जाते. मी 10 वर्षापासून हे सर्व पाहून राहिलो. तुम्हाला सांगतो, मी अक्षरशः कुटुंबाचं कुटुंब उद्ध्वस्त होतं त्या बिमारीपायी आणि सामाजिक वेगळे प्रॉब्लेम सुरू होतात घराघरात.
आणि म्हणून हे खूप चांगलं आजचं ATMचं आहे. त्या माध्यमातून ॲक्सिडेंटल डिटेक्शन जे आहे ते होतील आणि पुढचा अनर्थ टळेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.